चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे दसेगाव येथील गिरणा पुलाच्या अगदी हाकेच्या अंतरावर दोन्ही बाजूला गिरणा नदी पात्रातून सद्यस्थितीत बेसुमार वाळूचा उपसा सुरू आहे. रात्रीच्या दरम्यान दसेगावसह वडगाव, रहिपुरी व अन्य परिसरातून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू आहे. मात्र या प्रकाराकडे चाळीसगाव महसूल प्रशासनासह स्थानिक मेहुणबारे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. विशेष करून महसूलच्या गस्ती पथकाकडून रात्रीच्या वेळी ठोस कारवाई का होत नाही? चोरीचे हे सर्रास प्रकार प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना माहीत नसावेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकीकडे चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झाला असून अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे, तरी दुसरीकडे मात्र गिरणा नदीचे सरार वस्त्रहरण सुरू आहे. या प्रकारात प्रशासनातील बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्याचे हात काळे झाले असल्याची कारवाई होताना दिसत आहे. रात्रीच्या गस्ती पथकाकडून ठोस कारवाईची अपेक्षा आहे. वाळू उपसा न थांबल्यास या संदर्भात लवकरच जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार करण्यात येणार आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.